शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन आम्ही पाळणार, लवकरच ते पूर्ण करणार. मुख्यमंत्र्यांच्या या एका विधानामुळे राज्यात पुन्हा एकदा कर्जमाफीच्या चर्चांना उधाण आलं आहे. या बातमीनंतर शेतकऱ्यांमध्ये आशेचं आणि संभ्रमाचं एक मोठं वादळ निर्माण झालंय. पण या विधानामागचं खरं सत्य काय आहे? खरंच कर्जमाफी होणार आहे का, की हा केवळ एक राजकीय देखावा आहे? आज आपण याच बातमीचा सखोल तपास करणार आहोत. काल अमरावती येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचा उद्घाटनाचा कार्यक्रम होता. याच कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्र्यांनी अगदी 2-5 सेकंदांसाठी कर्जमाफीच्या आश्वासनाचा उल्लेख केला. यानंतर अनेक वृत्तवाहिन्या, वर्तमानपत्र आणि सोशल मीडियावर कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार अशा मथळ्याखाली बातम्या वेगानं पसरल्या. यामुळे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांमध्ये पुन्हा आशा पल्लवित झाल्या आहेत. आता कर्ज भरावं की नाही, कर्जमाफी कधी होणार, असे अनेक प्रश्न शेतकरी विचारू लागले आहेत. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची परिस्थिती. बँकेनं सामोपचाराने कर्ज परतफेडीसाठी योजना आणली, व्याजात सवलत दिली, पण कर्जमाफीच्या आशेने अनेक शेतकऱ्यांनी त्याकडे पाठ फिरवली. यामुळे बँकेचा परवाना रद्द होतो की काय अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. आणि हीच अवस्था राज्यातील अनेक जिल्हा बँकांची आहे. त्यामुळे बँकांना वाचवण्यासाठी आणि नैसर्गिक आपत्तीने खचलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी कर्जमाफी आवश्यक आहे, यात शंका नाही. पण मग मुख्यमंत्र्यांच्या कालच्या विधानाचा नेमका अर्थ काय? आमच्या माहितीनुसार मुख्यमंत्र्यांचा रोख हा थेट कर्जमाफी जाहीर करण्याकडे नव्हता, तर त्यांनी पावसाळी अधिवेशनात गठीत केलेल्या एका विशेष समितीचा संदर्भ दिला होता. मात्र ही माहिती वेगळ्या पद्धतीने सादर झाल्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की गेल्या 5 वर्षात 2 वेळा कर्जमाफी देऊनही शेतकऱ्यांची परिस्थिती बदललेली नाही. त्यामुळे कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या दुरावस्थेवरील कायमस्वरूपी उपाय नाहीये. याच कारणामुळे राज्य शासनाने एक समिती स्थापन केली आहे. ही समिती कर्जमाफी देण्यासाठी नाही, तर कर्जमाफी व्यतिरिक्त इतर कोणत्या मार्गाने शेतकऱ्यांना स्वावलंबी आणि सक्षम करता येईल याचा अभ्यास करणार आहे. शासनाने तात्पुरता दिलासा देण्याऐवजी दीर्घकालीन उपाययोजनांवर भर देण्याचं ठरवलं आहे. यासाठी प्रत्येक वर्षी 5,000 कोटी रुपये याप्रमाणे पुढील 5 वर्षात एकूण 25,000 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करण्याची सरकारची योजना आहे. मुख्यमंत्र्यांच्या कालच्या भाषणाचा रोख याच योजनेकडे होता. त्यामुळे आम्ही लवकरच कर्जमाफी करणार अशा प्रकारची कोणतीही थेट घोषणा त्यातून झालेली नाही. मग प्रश्न असा पडतो की मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलंच का? यामागे राजकीय गणितं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं असल्यामुळे आम्ही ते पूर्ण करणार नाही असं म्हणण्याचा धोका सरकार घेऊ शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत निवडणुका जवळ येत नाहीत तोपर्यंत आम्ही आश्वासन पूर्ण करणार हे त्यांना सांगत राहावं लागणार आहे. कालचं विधानही त्याच रणनीतीचा एक भाग असू शकतो.
शेतकरी बांधवांनो, यातून आपण काय बोध घ्यावा? सध्या तरी केवळ या एका विधानावर अवलंबून राहून कोणताही आर्थिक निर्णय घेऊ नका. कर्जमाफीचा अंतिम निर्णय हा पूर्णपणे त्या समितीच्या अहवालानंतरच घेतला जाईल आणि त्या अहवालाला अजून बराच वेळ आहे. तोपर्यंत कोणत्याही भूलथापांना किंवा अर्धवट माहितीला बळी पडू नका. धन्यवाद.